चला कालवा आणायला.
खाजण जो एरिया आहे त्याच्यातून जाण्याची ही कसरत असणार आहे. प्रत्येकजण आता बघा कसे उतरत आहेत या ठिकाणी. हे बघा, असं इथून जावं लागतं आम्हाला. कालवई भाजून आणि काही जण गरम पाण्यात उकडतात आणि ती फोडतात. घोटले जे असतात, खोलगट असलं पाहिजे इथे असं, आणि त्याच्यामुळे हा गर छान असतो याच्यामध्ये फोडल्यानंतर. हा असा गर असतो बघा, निकिताने फोडून दाखवलं आपल्याला. छान पकडलेस, मोठी मोठी आहेत. हां, आंगडे काढलेत तेव्हाच हात घालतोय तो, कारण आंगड्याने पकडला की पकडून ठेवतो. हा बघा केवढा मोठा आंगडा आहे. नाही बघा, पाण्यामध्ये आणलेले आहेत आणि धुवून घेते ना निकिता.
हा, धुवून घेते. चिखल पण निघून जातो आणि वजनाला पण हलके होते.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज शुक्रवार 31 मे आणि सकाळचे 9 वाजलेले आहेत. आम्ही वाट बघत होतो तो म्हणजे खाडीतील पाणी कधी ओढतंय, समा येतोय ना निकिता?
हो, खाली जाते इथे पाणी.
हे बघा, आज नवीन व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे कालवा आणण्याचा. गेल्या वर्षी आपला व्हिडिओ होता की आमच्या खाडीतून आम्ही कालवा आणली होती, पण आज नवीन मेंबर जॉईन झालेले आहेत आम्हाला. जयू दिसते बघा आणि सुवर्णा. आम्ही सर्वजण चाललेलो आहोत कालवा आणायला आणि सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. आम्ही कालवं कशी गोळा करतो, म्हणजे त्या ठिकाणी कालवं कमी आणि घोटले जास्त असतात ना, त्याच्यामुळे
हात पाय पण कापू शकतात.
हातपाय पण कापू शकतात आणि त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा कालवा आणायला गेलात तर काळजी घ्या, पाय चप्पल आणि टोपी वगैरे घालत जा, ऊन जास्त आहे. आणि आम्ही आता सर्वजण निघालेलो आहोत कालवा आणायला. चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आमच्या या खाडीवर कालवा गोळा करायला आम्ही निघालेलो आहोत.
चला कालवा आणायला. चला घे.
सुवर्णा, आज पहिल्यांदाच येतेस ना?
हा.
म्हणजे पहिल्यांदाच खाडीवर आमच्या इकडे येशील ना?
हा, पहिल्यांदा.
जय, तू आलेलीस इकडे?
नाही, पहिल्यांदाच. आणि आम्हाला माहित पण नाही कसं फोडतात वगैरे ते.
तुम्हाला माहीत नाही कसं फोडतात ते?
नाही, नाही.
म्हणजे कालवं कधी आणायला गेलीसच नाही भरडकोलला?
नाही, कधीच नाही.
कधीच नाही?
नाही, कधीच नाही. आम्ही विकत आणायचो घरी.
घरी विकत आणायचा?
हा.
हा, बाजारात मिळतात कालवे.
हा, बाजारात.
आमची निकिता आणि आम्ही बराच वेळा गेलेलो आहे. कोरोनाच्या काळात निकिता आपण भरपूर वेळा गेलो ना?
हो, 2-3 वेळेस गेलो.
2-3 वेळा आम्ही कोरोनाच्या काळात गेलोय. आणि गेल्या वर्षीचा एक व्हिडिओ सुद्धा आहे आपला.
वरती इकडे तिथं पण आहे करवंद आणि तिकडे बघण्यासारखं आहे वरती पूर्ण श्रीवर्धन. मग जड लागतं, धुवून आणायचं त्या चिखलाने.
चला घोटले ना.
थोडं 5-10 मिनटं आम्हाला चालावं लागतं, पण छान असं हे वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. थोडी उष्णता आहे आजसुद्धा. समोरच खाडीचं दर्शन झालंय बघा आपल्याला, त्या ठिकाणीच जायचं आहे. 5 ते 10 मिनटं चालत जायला लागतात. आपण सुद्धा घोटले काढायला जात असाल तर जरूर कमेंट्स करा की तुम्ही सुद्धा कालवं कशी गोळा करता, कशी फोडता, ते कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा आपल्या. त्याच्यामुळे आम्हालासुद्धा नवीन नवीन आयडियाज येतात. आणि श्रीवर्धनची ही खाडी आपल्या अरबी समुद्राला भेटलेली आहे. चला आपण आता खाडीवर जाऊया. आम्ही आता खाडीपर्यंत तरी आलेलो आहे. ही बघा, ही इथून खाडी चालू होते. हा संपूर्ण शेतमळा आहे, शेती आहे आणि 5 ते 10 मिनिटात आम्हाला चालत आलो आहे. पण आत्ता कसरत असणार आहे ती या खाजण जो एरिया आहे त्याच्यातून जाण्याची ही कसरत असणार आहे. प्रत्येकजण आता बघा कसे उतरत आहेत या ठिकाणी. हे बघा, असं इथून जावं लागतं आम्हाला. इथे थोडीशी एक वाट केलेली आहे. भरपूर जण कालवा आणायला जातात या ठिकाणाहून.
जसं मी सांगेन तसंच चालेल.
आपण पुढे आलेलो आहोत आणि हे खाजण बघा, हा चिखल बघा किती असतो. कालवं छान समुद्री हा पदार्थ आहे आणि खायला सुद्धा रुचकर लागतो. आणि तुम्ही खात नसाल तर एकदा खाऊन बघा. कालवं ही भाजून आणि काही जण गरम पाण्यात उकडतात आणि ती फोडतात. हे बघा, चिखलातून असं यावं लागतं. खाडीतील हा चिखल आणि हा संपूर्ण मँग्रोव्ज आणि या साईडला हा भाट बघा, आपल्याला हे पाणी ओटलेलं आहे. तुम्ही सुद्धा येत असाल तर समा बघून या. आणि चिखलात पाय टाकताना जरा सावकाश टाकत जा, हलके पाय टाकायचे. सर्वजण आता येत आहेत आणि हा अनुभव पहिल्यांदा अनुभव घेणार आहेत ते म्हणजे आमच्या जयो आणि सुवर्णा. सुवर्णा, कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. चला आता डायरेक्ट आपण कालवं काढण्यासाठी जाऊया, कारण का थोड्या वेळाने ही भरती येईल.
हा जरा फोड आहे, पण पाण्यात नसतात.
या ठिकाणी आम्ही पोचलेलो आहोत खाडीवर आणि घोटले काढण्यासाठी. पण आपल्या शेजारच्या गावातल्या सगळ्या महिला वगैरे येतात या ठिकाणी घोटले काढण्यासाठी. हे बघा, संपूर्ण रांग लागलेली आहे इथे घोटले काढण्यासाठी. आपल्या आजूबाजूच्या या खेडेगावातना सुद्धा ह्या घोटल्यांसाठी येत असतात. आपल्याला या काकू दिसत आहेत. काकू, कुठून आलात तुम्ही?
गोष्टीची.
भोस्तेचे आहेत. बघा, तुम्ही सगळे भोस्तेचे आहात आणि सगळेजण आलात.
हो, हा, त्या बटीच्या मालावरच्या आहेत, त्या बटीच्या मालावर.
तिकडे पण भोस्त्याचे आहेत, भट्टीच्या माळावरचे. आणि यांनी गोळा केलेत बघा.
हा, आम्ही बोसत्याच्या.
हे बघा, हे घोटले गोळा असे करावे लागतात आणि काकू गोळा करतायत. काकाने ही टोपली भरून आणलेली आहे.
दाखवा.
काका, काय नाव तुमचं?
नंदू.
नंदू कांबळे का?
कुमार कांबळे.
तुम्ही पण भोस्त्याचे?
हो.
हो हो,
हे बघा, काकांनी गोळा केलेले आहेत आणि ही पिशवी भरलेली आहे बघा. इथे जाऊया आपण, बघूया. हे बघा, या पिशव्यांमध्ये असे गोळा करावे लागतात. हे बघा, असे गोळा केलेले आहेत. हे घरी जाऊन फोडता, इथे नाही फोडत का?
घरी जाऊ.
आणि काही जण इथे फोडतात आणि कालवं गर काढून नेतात ना?
हा हा, नेतात हो.
हां, चला आपण आता निकिता आणि जयू बघा, जयू आणि सुवर्णा पहिल्यांदाच आलेले आहेत आणि त्यांना गोळा करण्यासाठी निकिता शिकवणार आहे आज. जयू, त्यांनी गोळा केलेले आहेत बघ, तसे गोळा करायचे आहेत आपल्याला. चला, ही सर्व भांडी आणि आपल्याला खराली वगैरे लागते, ही कोयती अशी लागते गोळा करायला, हाताला लागू नये त्यासाठी. ही बघा, ही अशी आणलेली आहे. ही घे हा जयू, आणि ह्याच्यातनं काढा, हात लावू नका, हाताला हे कापलं जातं. हे असं कवच असतं, हे बघा, हा असा कालू असतो. ही कालवं हाताला लागू शकतात गोळा करताना, त्याच्यामुळे कोयती किंवा शीग वगैरे वापरायची. हे गोळा करतात बघा, पुन्हा एकदा जाऊया आपण, कसे गोळा करतात ते बघूया आपण. हे बघा काका, गोळा करताना काय बघता तुम्ही?
डोळे बघता हे.
डोळे बघता का?
हो.
हे असा डोळा असला पाहिजे ना, आणि त्याला भर चांगला असतो ना.
हो. हो.
आपल्याला केव्हा यायचं असेल तर समा बघून या, पाणी ओटी आणि भरती हे बघून या. आणि त्यानंतर कालवं, ही छान कालवं लागतात, मगाशी सांगितलं आपल्याला. ही एकदा खाऊन बघा तुम्ही, हा भाजूनसुद्धा छान लागतात. आम्ही लहानपणी बाणकोट गावी म्हणजे आपल्या वाल्मिकीनगर गावी आमची आजी वगैरे गोळा करून आणायची आणि भाजून वगैरे द्यायची आम्हाला, चपातीसोबत छान लागतात ते.
चला आपण सुद्धा मदत करूया यांना गोळा करण्यासाठी. हे बघा, हे असे घोटले जे असतात, खोलगट असलं पाहिजे इथे असं, आणि त्याच्यामुळे हा गर छान असतो याच्यामध्ये फोडल्यानंतर. हे असे गोळा करायचे आणि पाण्यामध्ये भरपूर चांगले चांगले मिळतात. फोड बघू दे. हा असा गर असतो बघा, निकिताने फोडून दाखवलं आपल्याला. हा गर बघा, छान असा हा गर असतो आतमध्ये. चयू जमते का नाही? हा सुवर्णा
समजतच नाही.
समजत नाही? <laughs> समजेल समजेल हळूहळू. बघा सुवर्णा आणि ही जयू आज पहिल्यांदाच आलेले आहेत आणि गोटले कधी गोळा करायला गेले नव्हत्या त्या, आज आलेले आहेत पहिल्यांदाच.
कोणता कालवा
पण छान मजा पण येते आणि खाडीचा आनंद घेता येतो. फक्त इथे पाय टाकताना सावकाश टाकायचा आहे, कारण का ही कालवं बघा, हा कच असतो तो लागू शकतो. हे तुम्ही दररोज येता इकडे? हा ही बघा, हा ही बघा आमची मुग्धा. हे तू दररोज येते इकडे गोटले आणायला? आणि किती गोळा केलेस? गोळा करतेस? हा हे बघा, हिने गोळा केलेले आहे. आणि तुझं नाव काय बाय? सृष्टी. सृष्टी करंजकर. सृष्टी हिची बहीण वाटते, बहीण आहे. हा हे सगळेजण गोळा करतायत. आणि तू कुठे मुंबईला असतो?
गावात.
गावातच. काय नाव तुझं?
तनुष घोसरकर.
तनुज गोसाळगाव भटीच्या मावरचाच.
ना.
मग पाहुणा आलायस? घोसाळेचा आहे. हा बघा पाहुणा आला. तू केव्हा आलेलास इथे? नाही आला, पहिल्यांदाच आलास? पहिल्यांदाच आलाय तो. चला ह्या सुद्धा गोळा करतायत इकडे आणि तिकडे आपल्या वहिनी आहेत. चला गोळा करा आणि पुन्हा एकदा बघूया. हे बघा, हे असे घोटले आणि इथे गमेला भरलेला आहे. हा हे बघा, हे असे घोटले गोळा केलेले आहेत आणि आता हे धुतील. हे धुणार ना, धुवून नंतर मग बोचका बांधून. हे बघा या ठिकाणी सुद्धा यांनी गोळा केलेले आहेत. तुम्ही सुद्धा दररोज येता इकडे?
येतो आम्ही.
येता म्हणजे हे समा बघावं लागतं ना, ओटी भरती ओटी बघावी लागते ना. चला ह्या गोळा करतात तिथे. खेकडी पकडून आणलेस ना?
हा.
ही बघा दाखवतोय. काय नाव तुझं?
महेश शिरकर.
महेश शिरकर. आपल्या प्रवीण भाऊंचे कोण? शिरकरांचे पुतणे आहे का?
हा.
हा हे बघा, ही खेकडी पकडलेत बघा. आंगडे काढलेस का?
चांगले.
हा हे बघा आंगडे काढलेत त्याने. आता आंगडा हे बघा छान पकडलेस, मोठी मोठी आहेत. हां आंगडे काढलेत तेव्हाच हात घालतोय तो, कारण आंगडे यांनी पकडला की पकडून ठेवतो. हा बघा केवढा मोठा आंगडा आहे.
छान पकडलेस, महेशने पकडलेले आहेत. चला, हे सर्वजण कालवं गोळा करतायत, आपण सुद्धा जाऊया. आणि निकिताने किती गोळा केलेत ते बघूया. आणि मला पण काही गोळा करून द्यायचे आहेत अजून त्यांना. इकडे निकिताने गोळा करून हे बघा पाण्यामध्ये आणलेले आहेत आणि धुवून घेते ना निकिता,
हा, धुवून घेते. चिखल पण निघून जातो आणि वजनाला पण हलके होतं जाताना उचलताना.
वजनाला हलके होतात ना उचलताना. हे बघा, तिने धुवून घेतलेत खाडीच्या पाण्यात ना. आता भरपूर जण वाढलेत बघा इकडे. हे सर्वजण आता आजूबाजूच्या गावातनं येतात, आपल्या श्रीवर्धनमधनं पण तिकडनं येतात, ज्याला आम्ही आयर बोलतो. आणि आयरात कोण आला असेल आणि आपला व्हिडिओ बघत असाल तर तुम्हीसुद्धा कमेंट्स करा की आयरातून केव्हा तुम्ही आलात किंवा या आमच्या भट्टीच्या माळ भोस्त्यातून जसवलीत ना केव्हा या कालवा आणायला आलात का या ठिकाणी. तुम्हीसुद्धा कमेंट्स करा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये. जयूने किती गोळा केलेत बघूया आपण. जयू किती गोळा केलेस?
हा, हे एवढे केले.
एवढे केलेस? हे बघा भरलं आहे.
हो.
जयूने पण गोळा केलेला आहे.
आपली झाली.
इकडे सुवर्णा गोळा करते. हे बघा, हे असे म्हणजे असं गोळा करायचं, हात डोळा असा दिसला पाहिजे, याच्यातनं गर असतात, हे असे फोडायचे असतात आणि त्याच्यातनं गर काढायचा असा. आणि हे गोळा करतात, भरपूर जण गोळा करतायत बघा. इकडे आपल्याला दिसत आहेत, इकडे पण दिसत आहेत, इकडेही दिसत आहेत आपल्याला. सगळेजण गोळा करतायत. आणि तुम्ही सुद्धा खाडीवर आलात तर फक्त पायामध्ये चप्पल व्यवस्थित घाला, हे बाटाचे वगैरे असतील तर. आणि छान असा हा रुचकर खाद्यपदार्थ आहे जो सर्वांना आवडतो आणि समुद्राने आपल्याला निसर्गाने दिलेला आहे तो. चला तुम्ही सुद्धा गोळा करायला या माझ्यासोबत. आणि हा हात खाली हात लावताना फक्त तुमच्याकडे कोयती किंवा असे तार वगैरे असली पाहिजे, शीख वगैरे असली पाहिजे, कारण का हे सगळं लागू शकतं. हे कच आहेत असे, हे असे लागू शकतात सगळं.
ह्यांनी आत्ताच सांगितलं की कालवं गोळा करताना कशी आपण काळजी घ्यायची असते, कारण कालवं हाताला लागू शकतात आणि त्याला टोक असं म्हणजे धारदार असतात कालवं, त्याच्यामुळे ते पटकन आपल्या हातात किंवा पायात रुतू शकतात. आणि तुम्ही सुद्धा कालवं गोळा करायला कधी आला तर हातांची काळजी घ्या. आणि चला आता मी सुद्धा कालवं गोळा करायला लागते. ह्या वहिनी आता कालवं गोळा करून घरी चाललेल्या आहेत.
आमचे सुद्धा कालवं गोळा करून झालेले आहेत. जयू, कसं वाटलं हे आज?
हा, छान वाटलं.
पहिल्यांदाच आलीस ना?
हो, पहिल्यांदाच आले.
पहिल्यांदाच आलेली आहे.
भरपूर भेटली कालवा.
भरपूर भेटले ना?
हो.
हे बघा, 2 पिशव्या भरलेल्या आहेत या अर्ध्या अर्ध्या. आणि ही कालवं गोळा करून आता आम्ही घराकडे निघणार आहोत.
ती पिशवी तरी त्याच्यातून.
चला, आम्ही सज्ज झालेलो आहोत आता घराकडे निघायला. छान असं हे वातावरण आपल्याला या ठिकाणी दिसते बघा. उष्णता तर आहे, पण इथे खाडीच्या वाऱ्यांमुळे उष्णता एवढी जाणवत नाही. निघालोय आता घराकडे आम्ही. या वाटेनेच ज्या आलोय त्याच वाटेने आम्ही आता जाणार आहोत.
मग असं तसंच ना, डाव्या साईडून चल. चल डाव्या.
भाटातून या खाजनातून आम्ही आता रस्ता काढत काढत आता घराकडे निघालेलो आहोत बघा. चिखलातून पाय हे सगळे चिखलमय झालेले आहेत बघा. चिखलातूनच यावं लागतं. आणि छान असा हा अनुभव आपल्याला कालवं गोळा करताना होत असतो. चला, आता ऊन पण वाढत चाललेलं आहे आणि आता घराकडे आपण लवकरच 5 मिनिटात पोहोचणार आहोत.
चला आलो कालवं घेऊन घरी.
कालवं घेऊन घरी आलेलो आहोत आम्ही आता.
आणि ऊन पण भरपूर तापतंय.
ऊन तर तापलेलंच आहे भरपूर. चला घराकडे आलेलो आहोत आणि मागच्या साईडला आता हे कालवं ठेवणार आहेत. आलोय, ह्या सर्वजणी पाठीमागे आलेत आपल्या. आणि ही बघा, ही कालवं याच्यामध्ये पण आहेत आणि या गोणींमध्ये सुद्धा आहेत. आणि यांचा अनुभव छान होता ना आज अनुभव, चिखलातून कसं जायचं आणि कालवं कशी आणायची. निकिता, आपण ही कालवं आणलेत ती आता काय करणार आहेत, प्रोसिजर काय याची?
आता ही कालवं आहेत ना, ती खाऱ्या पाण्यात ना मी धुवून आणलेलीच आहेत आणि मी परत एकदा ते स्वच्छ पाण्यात धुवून घेणार आहे.
हां,
त्याच्यानंतर आपला चुला आहे ना, त्याच्यावरती गरम पाणी करून ती कालवं उकळून घेणार आहे. म्हणजे त्याच्यातला गर फोडल्यानंतर गर त्याचा चांगला निघतो. आणि मी नंतर मग त्याचं कालवांचं सुकं बनवणार आहे, कारण कोकम वगैरे टाकून कालवांचं सुकं एकदम छान लागतं.
कालवण सुद्धा छान होतं ना कालवांचं.
कालवण सुद्धा छान.
चला, निकिताने आताच आपल्याला छान अशी प्रोसिजर सांगितलेली आहे की आता कालवा वगैरे आम्ही धुवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर ती उकळायला ठेवणार आहे, आपल्या चुलीवर ठेवणार आहे उकळवत आणि गर काढून घेणार आहे. आणि छान असा रसा आणि सुकं कोकम टाकून छान लागतात ही कालवं. आपण बघितलात की थोडीशी मेहनत आहे की आपल्याला तिथे जावं लागतं, चिखलातून ते उचलावे लागतात भाटावर आणि चिखल पुढे नसतो, चालताना चिखल येतो पण पुढे पुढे चिखल नसतो जास्त. पण कालवं ही गोळा करताना तुम्ही एकतर कोयती घ्या, खराली असते बारकी ती, नाहीतर टोकदार गल वगैरे असतो तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि काळजी घ्या, अजूनसुद्धा तुम्ही गेला नसाल तर प्रथम अनुभव घ्या जे आमच्या जयूने आणि सुवर्णाने आज घेतलेला आहे. आपल्याला सुद्धा कसं वाटलं ते कमेंट्स करून जरूर पाठवा. आणि हा, जाता जाता एवढंच सांगतो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद.